Hi everyone, welcome back to another vlog video. मी प्रशांत मढवी आणि स्वागत करतो तुमचं एका नवीन मेहनतीच्या व्लॉगमध्ये. Jitu Poultry Farm नाव तर ऐकलंच असेल, आधीचा एक तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, नसेल बघितले तर इथं आय बटनवर क्लिक करा तर तुम्हाला भेटून जाईल. पावसाळा चालू झाला, शक्यता थोडी कमी होती, पण यावर्षी 2025मध्ये पावसाळा लवकर चालू झाला आणि त्याच्यामुळं थोडा आम्हाला प्रॉब्लेम आला, बट हां शेतकऱ्यांना थोडा आनंद झाला. तर आज आहे लिफ्टिंग आपल्या पाचव्या बॅचची, त्याच्यामुळं दाखवतो तुम्हाला कसा काय आजचा सीन राहतो. आपल्या व्हिडिओमध्ये बनवून राहा. बस मेहनतीला थोडासा एक लाईक द्या, आमच्याने जी मेहनत आधीपासून केलेली आहे आईबाबांनी, त्यांच्या मेहनतीला. बस ही आहे पोल्ट्री आणि ह्या पोल्ट्रीपर्यंत येण्यासाठी चांगलासा पक्का रस्ता आहे, इथपर्यंत गाड्या येऊ शकतात. तर आता आपल्याला इथून घेऊन जायचं आहे पिंजरा. आपण पिंजरा बनवलेला नाही, सो त्याच्यामुळं इथून ह्या पोल्ट्रीवरून पिंजरा घेऊन जायला लागेल. भयंकर असा पाऊस लागला आहे आणि हाच पाऊस आमच्यासाठी आज धोका आहे. आजचा दिवस तरी पाऊस नाही पाहिजे बस. हे बघा चालवला आहे पिंजरा. तर प्रॉब्लेम असा आहे की ज्या लिफ्टिंगला गाड्या येणार आहेत तर त्या गाड्या डायरेक्ट पोल्ट्रीपर्यंत पोहोचणार नाही, कारण पावसाळा चालू झाला आहे आणि पावसाळ्यामुळे या शेतांना पाणी वगैरे एकदम फुल झाला आहे. ही राहिली पोल्ट्री अशी काही आहे, थोडी जंगल भागामध्येच आहे, शेतावर आहे. आणि उन्हाळ्यामध्ये ह्या इकडनं अशा गाड्या यायच्या, हा रस्ता उन्हाळ्यातला बघू शकता तुम्ही, आणि डायरेक्ट इथं लागायच्या. प्रॉब्लेम असा आहे की पुढं आहेत ना शेतं आहेत आणि आता चिखल पूर्ण झाला आहे, त्याच्यामुळं गाड्या डायरेक्ट आपल्या पोल्ट्रीपर्यंत येणार नाही. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक उद्देश की या व्यवसायामध्ये मेहनत कशी आहे. याआधी तर भरपूर सारी मेहनत घेतली तशी या पोल्ट्रीमागे आणि तसेच पक्षी वाढवण्यामागे बराच काही. ओके, तर चला आधी आपण पक्षी बघू कसं एकदम तयार झालं आणि तुम्हाला आता दाखवतो. जे तुम्ही चिकन खाता ते पोहोचवण्यापर्यंतचा प्रवास कसा असतो ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवून देतो. बस. Are you ready?
हो, रेडी आहे मी.
काय करणार आहेस तू?
मागे बघ, <laughs> मागे बघा. कोंबडी भरणार आहे, दुसरा काय.
या वेळेसची ही फार त्रास करवणार आहे बॅच, त्याच्यामुळं मी व्लॉग बनवतोय.
शेठ तिकडं आहे, बिझी आहे. कोंबडी नक्की न्यायची कुठून, कशी न्यायची, ते गाड्यांपर्यंत पोचवायची कशी, ह्याच्याच विचारात सेठ आहे. सो त्याच्यामुळं डिस्कशन चालू आहे.
डिस्कस.
ओके, बस बघू आता थोड्याच वेळात रात्र होईल आणि रात्रीनंतर लिफ्टिंग चालू होईल.
मोठी राहील ना, मोटरसायकल ठीक आहे.
पण गाड्या येतील ना, त्या फिरतील कशा त्या सांग मला.
तू नाही म्हणालास.
घेण्यासारख्या आहेत गाड्या इकडं टाकल्या ते ना.
गाड्या त्यांच्या ते टाकतील का नाही त्या भरोसा काय याचा.
ते आता ते वरती तिकडनं दोन्ही साईडने आहे, त्याचा मला हे पडला येऊन.
काय आहे?
काय सांगते, काय गाडी काय बारीक नाही मिळत. कैजा सागर तुम्ही घेण्याचा पटापट.
चल, गाडीची चावी तुझी माझी कोणती पण.
आपली तिघाला द्यायला लागेल सांग कोणाचे गेट.
पोल्ट्री सुरू झाल्यापासून पाचवी बॅच आहे आणि पाचव्या बॅचला पाण्याने हजेरी लावली आणि अशा प्रकारे नदी नालं सगळं आढं ओढं तिढं सगळं वाहायला लागलं आणि आमची अशी गडबड झाली. जे काही पक्षी आहेत पोल्ट्रीमध्ये ते आता डिलिव्हर करायचे आहेत. तर आता चाललोय ट्रॅक्टरवाल्याकडं. पोल्ट्रीपासून तर चांगला रस्ता आहे तिथपर्यंत ट्रॅक्टरमध्ये बसून त्यांना डिलिव्हर करू. तर अशा प्रकारे आम्ही तुमच्याकडे चिकन पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. बस गाईज, ट्रॅक्टरवाला आणायला गेलेलो, तो पण नाही वेळेवर भेटला, त्यांनी वेळेवर सांगितलं नाही. आता काय करायचं काय समजत नाही. बघू आता जितू काय सांगतोय तर. तर लिफ्टिंगसाठी काटा लागलेला आहे. रात्रीचं 8:30 वाजल्यात. हे बघा, असा पालना टाईप आहे, याच्यामध्ये 20 पक्षी एकदाच बसतील. 20 पक्ष्यांचा एकदाच वजन आपल्याला इथे दिसेल. आणि आता ह्या वेळेला 8:30 वाजेपर्यंत 2 गाड्या येऊन राहिल्यात. आता बघू ऑर्डर किती भेटते काय कसं काय, तर बघत राहा व्हिडिओमध्ये. बस टाटा जरा कुठे चालली आहे? हे बघ, ट्रॅक्टर झाला आता जोडून. असली मेहनत अजून बाकी आहे. ट्रॅक्टर आता नेऊन ट्रॅक्टरला भरायला लागतील आणि त्याच्यानंतर गाडीपर्यंत पोहोचवायला लागतील. 2 गाड्या ऑलरेडी आलेल्या, आता आम्ही जातो, एखादा येऊन पण राहिले असतील. चलो आला ट्रॅक्टर. ए कोंबड्या हो उठा, तुम्हारा टाइम अब खतम हो गया, चला उठा फटाफट. आता खरा खेळ चालू होईल या मेहनतीचा. बस यार चला, मी पण लागता होता कामाला. तिथं कसा सीन होतो फक्त बघायला जा. This is trip 1.
इथं बघ.
आता पक्षी काय तिकडनं इकडं व्हायला लागतील.
तिकडे 15 टाक 5 हजार.
सेकंड ट्रिप, पहिल्या ट्रिपमध्ये 205 भरली, आता थोडी जास्त भरायला लागतील, म्हणजे थोडा कमी फेऱ्या होतील. चला आता भेटू शेवटचे ट्रिपला डायरेक्ट. Okay, bye bye. जो मराठा चिकन सेंटर, याच्यात 780 पक्षी भरलं आणि ट्रॅक्टरच्या 4 फेऱ्या झाल्या. तर ही आता पहिलीच गाडी भरून चालले आणि रात्रीचे वाजल्यात 12:02, पाऊस चालू झाला आहे. पाऊस आधीमध्ये येतोच तो, पण काय आहे थोडा थोडा काम चालू. अजून किती ट्रॅक्टरच्या फेऱ्या होतात काय माहिती. हिम्मत खपली का आहे?
बेस्ट.
2:25 बरोबर 2:30 वाजतील आता. आणि 3 गाड्या फक्त आम्ही दिल्या भरून. 3 गाड्यांमध्ये जवळपास 1700-1800 पक्षी गेला. अजून 700-800 पक्षी काहीतरी असतील. तिसरी गाडी पण चालली. थोडासा आता बरं वाटतंय. गेली कोंबडी, अर्धी तर गेली, अजून उद्या राहील शिफ्टिंग. शेवटची फेरी ट्रॅक्टरची होती तेव्हा नेमकी पाऊस झाला आणि त्याच्यामुळं सगळी कोंबडी भिजून गेली. कोंबडी दाखवायला तर नाही भेटली, काम जास्त होतं त्याच्यामुळं. तर हो, तुम्ही ज्या चिकन खाता ना ते कसा पोचते ना, त्या बघितला तर तुम्ही चिकन पण नाही खाणार, असा सीन झालेला. चिकन खाता त्यांचा हाल दाखवतो तुम्हाला. बघ पावसामुळं अशी काही त्यांची अवस्था झाली. तर खाल काय अजून चिकन पिकन काय? आम्ही चिकन तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही खा.
हॅलो, आज पार्टी करेंगे गाइस, देख सकते हैं. हातात बघा, हातात 4 किलो चिकन.
काय झालं? 3:20ला छानशी अशी अंघोळ. आता जाऊन मस्त जेवू, ताव मारू चिकनवरच. <laughs> गुड नाईट करू. उद्या सकाळचे भेटू, बाय बाय. सकाळचे तुम्हाला सगळा सीन दाखवतो, सगळा समजवतो कसा काय पोल्ट्री व्यवसायामध्ये काय हालत झाली ती जितेंद्र गोंडची. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता वाजलं 12.
आणि झोपलेलो सकाळी 5:30ला, 5:30 5:45ला झोपलेलो. अजून जर जितू, सागर, ज्योतीनं त्या उठायचे बाकी आहेत. ओके, तर इकडचा असा काही रात्रीचा केलेला रस्ता ट्रॅक्टरचा चालू आता पोल्ट्रीवर. तुम्हाला पोल्ट्री पण आता दाखवतो, उरलेली कोंबडी दाखवतो कशी आहेत, पोल्ट्रीमधला आतला सीन दाखवतो. कसा वाटला व्हिडिओ तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि इकडे शेतातून ट्रॅक्टर, ही राहिली पोल्ट्री. आणि रात्री पोल्ट्री हॉल असा काही करून ठेवला आहे. जवळपास ना 6 फेऱ्या झाल्या ट्रॅक्टरच्या, 1600-1700 पक्षी गेलं, तरी पण पोल्ट्रीमध्ये अजून बाकी आहेत 700-800 पक्षी. रात्री काळोख होता, काय दिसत नव्हता, तर याच्यात सरळ गेलो, कोंबडी वगैरे पूर्णपणे भरली. आता बघतो चिखल वगैरे झालेला आहे, एवढी घाण झालेली आहे, जायला वाटत नाही. चला तुम्हाला पण दाखवतो तरी पण, कारण हे तर करावंच लागेल. थोडा हा रस्ता केलेला, हा रस्ता असा काही झालेला चिखलाचा, हो बघा. आणि ह्या सर्व झाला पावसा कारण. बॅच तर टाकायची नव्हती, असा वाटलेला की पाऊस यायच्या अगोदर बॅच निघून जाईल, बट तसा झाला नाही आणि पाऊस आला आणि अशा प्रकारे पोल्ट्री पण भिजली, कोंबडी पण भिजली. रात्री पण फार हैराणी झाली, फार हालत वगैरे झालेली, पण हां स्टील भरली आम्ही. अजून तर ही एवढी बाकी आहेत. ओके, एवढं तर पूर्ण वरून पावसाचं पाणी पडलं आहे, त्याच्यामुळं पण एवढा चिखल झाला आहे. असं वाटतंय कोंबड्यांची पोल्ट्री नाही मिळत, हे डुकरांची पोल्ट्री आहे. हे बघून वाटतंय. व्यवस्थित चांगला स्वच्छ करायला लागतंय. मेहनत तर भरपूर आहे पोल्ट्री व्यवसायामध्ये, बट हां तेवढीच इन्कम पण आहे. चांगला जर चांगली मेहनत घेतली तर तेवढीच इन्कमसुद्धा आहे 40 ते 45 दिवसामध्ये. त्याच्या अगोदर लिफ्टिंग करता वेळेस गाड्या इथं लागायच्या किंवा इथं लागायच्या, त्याच्यामुळं एवढं काय वाटलं नाही. आणि हेच पूर्ण श्रेय जे आहे ते जितूच्या आईबाबांना, कारण त्यांनी फारच मेहनत घेतलेली आहे. हेच बॅचला प्रॉब्लेम आला असं काही नाही, प्रत्येक बॅचला काय ना काय प्रॉब्लेम आहे. लाईट नाही, पाणी नाही. पोल्ट्री व्यवसायाची सुरुवात ही मागील एक वर्षापासून चालू झालेली आहे. तुम्ही आधीचा व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यामध्ये मी पोल्ट्री स्टार्टिंगपासून पेपरवर्क वगैरे ते एंडिंगपर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्यवसाय सुरू करणं म्हणजे प्रॉब्लेम आहेच, ओके, बट ते प्रॉब्लेमला फेस करून पुढं जाणे ही शक्ती आपल्यात पाहिजे. असा काही असतो हा पोल्ट्री व्यवसाय. मी जास्त काही दाखवलं नाही. जर कमेंट आले तर मी डिटेल पोल्ट्रीबद्दलची डिटेल माहिती वगैरे देईन. जर कोणाला करायचं असेल तर हा माहितीसाठी संपर्क जरूर करा जितेंद्रला किंवा मला.
पोल्ट्रीबद्दल थोडंफार आता एक वर्षामध्ये माहिती झालं आहे. ही होती पाचवी बॅच, शेवटची बॅच, कारण पोल्ट्रीपर्यंत काय रस्ता नाही मिळत. सो त्याच्यामुळे पावसाळ्यात आता बॅच पडणार नाही. एखादा पुढच्या वर्षी रस्ता झाला तर पावसाळ्यातसुद्धा बॅच पडतील. बस या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. मी प्रशांत मढवी, तुम्ही बघत आहात Prashant Madhavi vlog YouTube channel. Thank you.